नमस्कार, मी धनंजय पवार, तुमच्या सर्वांचा लाडका. Bigg Boss Marathi सीझनमध्ये चौथ्या क्रमांकावरती तुम्ही <clears throat> जे काही प्रयत्न करून मला ठेवलंय ना, मी खरंच तुमचे कसे आभार मानावे हे मला कळत नाही. म्हणजे मी स्वतः सुद्धा इतका इमॅजिन केलं नव्हतं की माझ्यावरती असं लोक प्रेम करतील. मी जो होतो, जसा होतो तो दाखवलो गेलो, तिथं दिसलो गेलो, माझ्या भावना तिथं व्यक्त झाल्या. आणि हा व्हिडिओ जो आहे तो तुम्हा सर्वांचा आभार मानण्यासाठी आहे. म्हणजे खरंच सांगतो तुम्हाला की ज्या ज्या लोकांनी मला वोट करावं म्हणून प्रयत्न घेतले आणि ज्या ज्या लोकांनी मला मनापासून वोट केले, बऱ्याच जणांनी, म्हणजे मला आता थोडं थोड्या गोष्टी कळतायत की कुणी गॉगल, कुणी कपडे, कुणी काय, कुणी काय फ्री दिलं, वोट करा, जेवण दिलं, नाश्ता दिलं. तर ह्या सगळ्या गोष्टी करत असताना तुम्हाला आलेला खर्च, तुमचं झालेलं माझ्यावरती प्रेम, मला मन भरून येतंय. म्हणजे मला ह्या गोष्टी रात्रीपासून मी ऐकतोय, मला म्हणजे लिटरली माझ्या डोळ्यात आता पाणी येईल, मी नाही सांगू शकत मी कोणत्या ह्याच्यामध्ये. सो माझ्यावरती तुम्ही प्रेम केलं, इन्फ्लुएन्सर लोक असतील, क्रिएटर्स लोक, माझे परिवार असेल, माझा मित्रपरिवार असेल, माझा क्रिकेटचा मित्रपरिवार असेल, परदेशातून माझ्यावरती म्हणजे परदेशातून आलेले व्हिडिओज असतील किंवा माझ्यावरती <clears throat> गाणी बनवले, म्हणजे म्हणजे सर्व सर्वच माझी पी आर टीम, अरे म्हणजे काय म्हणावं ह्या प्रेमाला, म्हणजे मी इमॅजिन करू शकत नव्हतो. आणि तुम्हा सर्वांचं प्रेम, मला ट्रॉफी नाही मिळाली याची एक खंत आहे आणि त्याच्यामुळं तुमचा थोडासा डिसमूड झाला असेल हेही मला माहीत आहे. पण एक लक्षात घ्या, तुम्ही दिलेल्या प्रेमामुळं, तुम्ही दाखवलेल्या प्रेमामुळं आणि दिलेल्या वोटमुळं आज माझ्या वडिलांच्या नजरेमध्ये माझी जी काही किंमत तुम्ही वाढवली आहे, म्हणजे खरंच माझ्या जन्माचं सार्थक झालं. आणि हे सार्थक मला आयुष्यभर असंच ठेवावं लागल, असंच जपावं लागल. आणि जे काय तुम्ही म्हणताय ना, म्हणजे एखादी फॅमिली कशी असावी याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे तुम्ही माझ्याकडून बघता. तर नाही मित्रांनो, प्रत्येकामध्ये आपल्या असतं ते, फक्त माझं सत्तर दिवस कोंडून ठेवल्यामुळं ते उफाळून निघालं, भरभरून निघालं. मलाही आपुलकी माझी खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि माझं जे काही बिग बॉसच्या घरातला प्रवास होता तो मलाही छान वाटला. लोकांकडून मिळणारं प्रेम पाहून मी कोणतीही चूक केली नाही याची एक जाणीव झाली, त्याचा एक अभिमान आहे. आणि तुम्ही दाखवलेलं प्रेम, I love you Maharashtra. ज्योतिबाच्या नावानं चांग भलं.